नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण अल्पसंख्याक शाळेमधील शिक्षण सेवक पदाची एक जाहिरात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा. शिक्षण सेवक पाहिजे. नाशिक जिल्ह्यामधील ही जाहिरात आहे. शेख उस्मान एज्युकेशनल सोसायटी, मालेगाव या अल्पसंख्याक संस्थेद्वारे संचलित शेख उस्मान हायस्कूल, मालेगाव या माध्यमिक शाळेत सेवानिवृत्त शिक्षकाचे रिक्त पदावर शिक्षण सेवक म्हणून भरती करावयाची आहे. एक पद आहे मित्रांनो. त्याचा विषय आर्ट टीचर, ड्रॉइंग म्हणजेच कला शिक्षक. कला शिक्षकाचं पद आहे. पद शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता HSC ATD AM. कला शिक्षकाचा हा कोर्स आहे मित्रांनो. अल्पसंख्याक संस्था असल्याकारणामुळे प्रवर्ग हा खुला असतो. पदसंख्या एक आहे. तरी इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 29/11/2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता शाळेच्या कार्यालयात हजर राहावे. मुलाखतीचा दिनांक 29/11/2025 आहे. स्थळ शेख उस्मान हायस्कूल, हजारखोली, मालेगाव, जिल्हा नाशिक. मुख्याध्यापक सचिव, शेख उस्मान हायस्कूल, मालेगाव, हजरखोली, मालेगाव. चेअरमन, शेख उस्मान एज्युकेशन सोसायटी, मालेगाव, जिल्हा नाशिक. फार कमी प्रमाणात आर्ट म्हणजेच कला शिक्षकाच्या जाहिराती मित्रांनो मिळतात, त्यातलीच ही एक आहे. जर कोणी शैक्षणिक पात्रतेमध्ये ह्या बसत असेल तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या जाहिरातीचा त्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जोडून राहा, म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.